न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावरील महाराष्ट्रातील तमाम जनतेचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा दुर्घटनेच्या निषेधार्थ आमदार लहू कानडे तसेच काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शहरातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर चार तास आत्मक्लेश आंदोलन केले. सकाळी दहा वाजता महात्मा गांधी पुतळ्यासमोर आंदोलनाला सुरुवात झाली. यावेळी आमदार कानडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी तोंडाला आणि हाताला काळ्या फिती बांधून राज्य सरकारच्या बेजबाबदारपणाचा निषेध केला. यावेळी घोषणाही देण्यात आल्या. दुपारी दोन वाजता आंदोलनाची सांगता झाली. shrirampur मर्चंट असोसिएशन, shrirampur वकील संघ, संभाजी ब्रिगेड, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसेच मुस्लिम आणि आदिवासी बांधवांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आत्मक्लेश आंदोलनास पाठिंबा दिला.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे आत्मक्लेश उपोषण चालू आहे त्याला संविधान बचाव समिती shrirampur आणि सकल मुस्लिम समाज यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो. आणि या ठिकाणी जे आत्मक्लेश आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्याच्याच अनुषंगाने या ठिकाणी जे उपोषण चाललेलं आहे, या ठिकाणी मी एक गोष्ट नमूद करू इच्छितो जी कला संचालनालयानं जाहीर केलेली आहे. राजू मिश्रा नावाचे तिचे जे संचालक आहे त्यांनी सांगितलंय की कुठेही देशामध्ये राज्यामध्ये पुतळा उभारत असताना कला संचालनालयाची परवानगी घ्यावी लागते आणि त्या परवानगीनंतर तो पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात येतो. परंतु कला संचालनालयाकडे ऑन the record ह्या पुतळ्याची उंची फक्त सहा फुटाची दाखवलेली आहे आणि एक्झॅक्ट पुतळा हा पस्तीस फुटाचा त्यांनी त्या ठिकाणी बनवलेला आहे. त्याच्यामुळं आज ही विटंबना झालेली आहे. ज्या गोष्टी काही लोकांनी हेतुपुरस्पर केल्यासारखं हे वाटतंय की बा एका ठिकाणी परवानगी एका गोष्टीची असताना मग हे करायचं आणि त्यालाही व्यवस्थित स्वरूप द्यायचं नाही, तात्पुरत्या स्वरूपात ते कामं करायची आणि त्याच्या माध्यमातून फक्त मलिदा लाटण्याचं काम ह्या ठिकाणी ठेकेदारांनी केलेलं आहे. म्हणून आमची मागणी आहे की अशा ठेकेदारांवर राजद्रोहाचे गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी करतो. जय हिंद, जय Maharahashtra.
यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार कानडे म्हणाले की आठ नऊ महिन्यांपूर्वी उभारलेल्या तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला. केंद्र आणि राज्य सरकारच्या बेजबाबदारपणामुळेच सदरची दुर्घटना घडली आहे. त्यामुळे कोट्यवधी शिवप्रेमींच्या भावनांना ठेच पोहोचले.
महाराष्ट्रामध्ये आक्रोश निर्माण झाला. जनभावना दुखावल्याने काँग्रेस पक्षाच्या वतीने आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. या निमित्ताने अशा घटना घडू नयेत तसेच श्रीरामपूरच्या जनतेची खूप वर्षापासून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याची मागणी आहे. त्यासाठी श्रीरामपूर नगर परिषदेने छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे देखील तयार करून घेतले आहेत. केवळ जागेअभावी सदरचे प्रकल्प रखडले आहेत. आता जिल्हा नियोजन मंडळानेच प्रत्येक तालुक्यात शिवस्मारक करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यावेळी आपण मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून फक्त जागेचा प्रश्न शासनाने सोडवावा आणि श्रीरामपूर नगर परिषदेने बनवलेल्या शिवरायांच्या पुतळ्याचे यथायोग्य ऑडिट करून बसवावा अशी मागणी केली आहे. तथापि एक कोटी रुपये खर्चून नवीन पुतळ्याचा घाट घातला जातोय. आम्हाला भीती वाटते की केवळ पैसे खर्च करण्यासाठी आणि कोणाला तरी कंत्राट देण्यासाठी घाईघाईने पुतळा बनविला गेल्यास राजकोटसारखी दुर्घटना घडू शकते. तेव्हा श्रीरामपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्येच नगर परिषदेने बनवलेलाच छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवावा म्हणजे वेळ काढूपणा होणार नाही. तसेच डॉक्टर आंबेडकर पुतळ्याच्या जागेचा प्रश्नही तातडीने सोडवण्यात यावा अशी मागणी आमदार कानडे यांनी यावेळी बोलताना केली.
सिंधुदुर्गच्या राजकोट किल्ल्यावर आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी दुर्घटना घडली आणि ती केंद्रातल्या आणि राज्यातल्या भाजपा सरकारच्या भ्रष्टाचारामुळे घडली, हे आता उघड झालं आहे. जी मंडळी भ्रष्टाचार करण्यासाठी आमच्या श्रद्धेला ठेच पोहोचवतात, आमच्या भावना पायदळी तुडवतात आणि मग त्यामधून आमची आराध्य दैवते असणारी महापुरुषही सुटत नाहीत, ही अत्यंत क्लेशदायक, अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत दुःखाची अशी राजनीती आहे. आम्ही त्यासाठी काल पंतप्रधानाने माफी जरी मागितली असली तरी जोपर्यंत यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या मुळापर्यंत ते जात नाहीत, यामध्ये दोषी असणाऱ्यांना जोपर्यंत अटक करत नाहीत, जोपर्यंत त्यांना कठोर शासन देत नाहीत, आणि ही जी भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे त्याबद्दल जोपर्यंत ते ठामपणे बोलत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांचा निषेध नोंदवतच राहणार. चाहे ते कितीही दडपशाही करो, आम्ही आत्मक्लेशाच्या मार्गातून हे सर्व करत राहणार, कारण हे प्रश्न आमच्या तळापर्यंत आहेत. आम्हा श्रीरामपूरकरांची दीर्घकाळापासून मागणी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला पाहिजे. नगरपालिकेने त्यासाठी पुतळाही उभारला, पुतळा तयार करून घेतला, नगरपालिका त्याचं भाडं भरते आहे. सरकारच्या वेळ काढू धोरणामुळं तो जागेचा प्रश्न सुटत नव्हता. आता पालकमंत्र्याने जागेचा प्रश्न सुटला असं सांगितलं. जेव्हा डीपीडीसी मध्ये निर्णय आला तेव्हा मी मागणी केली होती की आमच्याकडे नगरपालिकेनं तयार करून घेतलेला पुतळा तयार आहे, तोच पुतळा तिथे बसविला पाहिजे. त्याऐवजी पुन्हा एकदा भ्रष्टाचार करण्यासाठी नवीन पुतळा घाईघाईने तयार करून घेतल्याचं कारस्थान शिजलं जात आहे. तिथेही पुन्हा हीच पुनरावृत्ती होईल आणि पुन्हा एकदा आमच्या श्रद्धा पायदळी तुडवल्या जातील. या आत्मक्लेशातून या महायुतीच्या सरकारनं हा धडा घ्यावा आणि आमचा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा प्रश्नही आम्ही सांगतो त्या पद्धतीने मार्गी लावावा, अशी ही आजच्या या आत्मक्लेश आंदोलनाच्या पाठीमागची भूमिका आहे.
यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अरुण पाटील नाईक, उद्योजक अंकुश कानडे, माजी नगरसेवक अशोक नाना कानडे, प्राध्यापक कार्लस साठे, माजी नगरसेवक अंजुम शेख, सतीश बोर्डे, सचिन जगताप, नानासाहेब रेवाळे, विष्णुपंत खंडागळे, सरपंच अशोक भोसले, सुरेश पवार, हरिभाऊ बनसोडे, अमोल आदिक, आबा पवार, ॲडव्होकेट समीत बागवान, राजेंद्र अवताडे, एन एस यू आयचे प्रदेश सरचिटणीस अक्षय नाईक, माजी नगरसेवक कलीम कुरेशी, प्रकाश ढोकणे, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष सुनील गुप्ता, पुरुषोत्तम झंवर, प्रवीण गुलाटी, गौतम उपाध्ये, संजय कासलीवाल, शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट राजेश बोर्डे, बाळासाहेब उंडे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शिवाजी पवार, युनुस पटेल, राणा राशिंकर, अजिंक्य उंडे, दीपक निंबाळकर, भैया शहा, माजी सभापती वेणुनाथ कोतकर, रज्जाक पठाण, ज्ञानदेव आदिक, सरपंच भारत तुपे, सुदाम पटारे, प्रताप पटारे, मदन हाडके, दीपक पवार, रमेश उंडे, महिला काँग्रेसच्या तालुका समन्वयक रुबीना पठाण यांच्यासह shrirampur तालुका तसेच राहुरी तालुक्यातील बत्तीस गावातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.